गोंदिया विधानसभा निवडणूक उद्धव बाळासाहेब ठाकरे गट लढणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष पंकज यादव यांनी दिली आहे. तर दोन दिवसाआधी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन देखील करण्यात आले होते. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी गोंदिया विधानसभेच्या जागेवर आपल्या पक्षाचा दावा केला आहे. मागील आठवड्यात नाना पटोले यांनी भाजप नेते रमेश कुथे यांच्या घरी जाऊन भेट दिली होती. तर रमेश कुथे यांचे सुपुत्र सोनू कुथे हे गोंदिया विधानसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे नाना पटोले यांनी कुथे कुटुंबियाची भेट घेतली होती. तर भेटीच्या सहा दिवसानंतरच माजी आमदार आणि भाजप नेते असलेले रमेश कुथे यांनी भाजप सोडली असल्याने ते लवकरच काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याचे बोलले जात आहे. तर दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष पंकज यादव यांनी मी स्वतः उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने गोंदिया विधानसभा निवडणूक लढणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
गोंदिया विधानसभाची जी सीट आहे, हे सीट शिवसेना महाविकास आघाडीमध्ये लढणार आमचा निश्चय झालेला आहे. आणि जे आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आमचे पूर्व विदर्भचे संपर्क प्रमुख माननीय आमदार भास्कर जाधव साहेब, गोंदिया जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी विनंती केलेली आहे की आम्हाला तो सीट मोरगाव अर्जुनी असो, गाव गोंदिया गोरेगावही पाहिजे, पण गोंदिया विधानसभा सीट हे आम्हाला पाहिजे, काहून की आमच्या दोन वेळी इथं आमदार होतो आणि लोकसभामध्ये आमच्या चांगलाही मेहनत केली होती आम्ही आणि त्याचा परिणाम महाविकास आघाडीचे जे खासदार आता झालेले आहे त्याला शिवसेनेच्या माध्यमांनी आणि जे आमचे परम मित्रपक्ष आहे त्याच्या माध्यमांनी भेटलेली आहे. यासाठी आम्ही गोंदिया विधानसभाची जी विधानसभा आहे हे आम्ही शिवसेना लढणाराच महाविकास आघाडीचे हे उमेदवार आमच्या शिवसेनेचे होणार अशी आमची मागणी आहे. आणि याला पक्ष आम्हाला हे सीट देण्याचे पूर्ण काम करतील आणि नेत्यांनी आम्हाला हे आमचे नेते आहे हे देण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
त्यामुळे राज्यात महाविकास आघाडीची युती असताना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या तिन्ही पक्षांची युती असताना गोंदिया विधानसभेची जागा कोणत्या पक्षाच्या पदरी पडते आणि कोण निवडणूक लढतो हे लवकरच कळेल.